तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. देशात 120 लाख हेक्टरवर कापूस लागवड होणार, केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर विजय वाघमारे यांचा दावा. गुलाबी बोंडअळीची समस्या असली तरी त्याबाबत शेतकऱ्यांमध्ये जागरूकता वाढली आणि त्यामुळेच या अळीच्या नियंत्रणासाठी शेतकरी आधीपासूनच सतर्क आणि प्रयत्नशील असतात. परिणामी गुलाबी बोंडअळीमुळे लागवड क्षेत्र कमी झाले किंवा होईल असे म्हणणे चुकीचे ठरणार आहे. सोयाबीन दर MSP एवढे तरी राहणार का? खाद्यतेलावरील आयात शुल्क कपात, पुढील हंगामात फटका बसणार. परिणामी यंदा सोयाबीनचे पीक घ्यावे की नाही अशी द्विधा मनस्थिती शेतकऱ्यांमध्ये दिसून येत आहे. बियाण्यांसोबत पीक व्यवस्थापन माहितीपत्रक QR कोडमध्ये सुधारणा कधी? पूर्वीच्या QR कोडमध्ये पीक नियोजन पद्धतीत बियाण्यांचे प्रमाण, पेरणी पद्धती, तण, कीड आणि रोग व्यवस्थापन तसेच खतांचे नियोजन या महत्त्वाच्या बाबींची माहिती दिली जात होती. तब्बल 9 लाख महिलांनी उचलला सरकारी योजनांचा बेकायदेशीर लाभ. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्यांमध्ये वर्ग 3 आणि वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांचा अधिक समावेश आहे. त्यामुळे याशिवाय 6 लाखांहून अधिक कर्मचाऱ्यांची आणखी तपासणी करण्यात येणार आहे. तसेच नमो शेतकरी आणि लाडकी बहीण योजना या दोन्ही योजनांचा काहींनी लाभ घेतल्याचे तपासात स्पष्ट झाले, अशी माहिती महिला व बाल विकास विभागातील अधिकाऱ्यांनी दिली. अलमट्टी वादात मोदींनी मध्यस्थी करावी, कर्नाटकचे उपमुख्यमंत्री शिवकुमार यांची मागणी. फडणवीसांवर भूमिका बदलल्याचा आरोप. कांदा निर्यातीवरील सवलत पूर्ववत, प्रशासकीय पातळीवर निर्णय घेतला, निर्यातदारांमध्ये समाधान. केंद्र सरकारने 1 जून 2025 पासून कांदा निर्यातीवरील 1.9% कर सवलत रद्द करण्याचा निर्णय घेतला, पण दुसऱ्या दिवशी तो पूर्ववत करण्यात आलाय. कांद्याचे वाढते उत्पादन तसेच शेतकरी आधीच अडचणीत असताना सवलत रद्द करण्याचा निर्णय अन्यायकारक ठरणार होता. कापणी झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई देणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. मंत्रिमंडळ बैठकीत पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा. भरपाईचे दर निकष 2027 27 मार्च 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार देतच राहणार. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा. देशभरात 9 स्वच्छ रोप निर्मिती केंद्र उभारणार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची घोषणा. 3 केंद्र महाराष्ट्रामध्ये असणार. राज्यातील 7 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट, नागरिकांना सतर्क राहण्याचा सल्ला दिलाय. महाराष्ट्रातील 7 जिल्ह्यांसाठी हवामान विभागाने वादळी पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय. कोकण, विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही ठिकाणी विजांसह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उर्वरित भागात कडक ऊन आणि उकाड्याचा त्रास वाढणार आहे. गोपीनाथ गडावर मुंडे भाऊ बहीण एकत्र, धनंजय मुंडेंनी बोलणे टाकले, पंकजांचा भावनिक संवाद.
खतांच्या किमतीवरील नियंत्रणे रद्द करावी, कृषी तज्ज्ञ अशोक गुलाटी यांची केंद्र सरकारला सूचना. एकनाथ शिंदेंचे मंत्री अजितदादांवर नाराज, अर्थमंत्री अजित पवार निधीच देत नाहीत, शिवसेना मंत्र्यांच्या एकनाथ शिंदेंकडे तक्रारी. धानात ओलसरपणाच्या नावाखाली सुरू आहे लूट, प्रति क्विंटल 1.5 ते 2 किलोपर्यंत करण्यात येते कपात. अवकाळी पावसामुळे यावर्षी धानात ओलसरपणा वाढल्याचे नोंदले गेले आहेत. मात्र खरेदी केंद्रावरील संचालक या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन ओलसरपणाचा फंडा वापरत आहेत. नागपूर विभागात अवकाळीचा शेकडो शेतकऱ्यांना फटका, 600 घरांसह 128 हेक्टरमधील पिकांचे नुकसान. मे महिन्यातील अवकाळी पाऊस, गारपीट आणि वीज पडल्यामुळे नागपूर जिल्ह्यात 5 जणांचा मृत्यू तर 43 जनावरांचा बळी, 600 घरं व 128 हेक्टरवरील पिकांचे मोठ्या प्रमाणात.